नमस्कार मित्रांनो, गेल्या महिन्यापासून महाराष्ट्राच्या विविध भागामध्ये दमदार पाऊस पडत आहे. काही भागामध्ये अजूनही पावसाची प्रतीक्षा निश्चित आहे, परंतु सह्याद्रीच्या माथ्यावर आणि कोकण किनारपट्टी असेल, मुंबईचा काही भाग असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, या ठिकाणी बहुतांश ठिकाणी पाऊस हा जोरदार पडतोय आणि या पावसाचा आनंद लुटण्यासाठी काही पर्यटक मंडळी धबधबे पाहायला वेगवेगळ्या पर्यटन स्थळांना भेटी देत आहेत. खरं तर पर्यटन करणं हे वाईट नाही आहे, पण आपला स्वतःचा जीव धोक्यात घालून पर्यटनाचा आनंद घेणं, पावसाचा आनंद लुटणं हे अत्यंत धोकादायक झालेलं आहे. कित्येक पर्यटक हे स्वतःच्या जीवाची पर्वा न करता पाण्यामध्ये उतरत असतात. पाण्याचा वरून येणारा प्रवाह किंवा त्या धबधब्याच्या वरच्या भागामध्ये किती पाऊस चालू आहे याचा त्यांना कोणताही अंदाज नसतो आणि आनंदाच्या भरामध्ये ते पाण्यामध्ये उतरत असतात आणि अचानक प्रचंड पाण्याचा प्रवाह वाढतो आणि त्यातून फार मोठ्या प्रमाणावर जीवितहानी होत असते. ही जर जीवितहानी टाळायची असेल तर पर्यटकांनी आपली स्वतःची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे, कारण या जीवनामध्ये तुमच्या जीवा इतकं काहीच महत्त्वाचं नाही. तुम्हाला सगळ्या गोष्टींचा आनंद तुम्ही जिवंत असाल तरच घेता येतो, याची जाणीव कुठंतरी तुम्हाला असणं अत्यंत गरजेचं आहे. आता परवा जो लोणावळ्यामध्ये प्रकार घडला, पाच जणांचं संपूर्ण कुटुंब वाहून गेलं आणि सगळे मृत्युमुखी पडले. जर हे व्हायचं नसेल तर कुठंतरी आपल्या मनावर ताबा ठेवला पाहिजे, मोह टाळता आला पाहिजे आणि हा मोह जर टाळता नाही आला तर मात्र स्वतःचा जीव जाण्याची दाट शक्यता निर्माण होते. फिरायला जाणं, पावसाचा आनंद घेणं आणि एकंदर सगळ्या गोष्टी आनंदासाठीच आपण जीवन जगत असतो.
सातत्यानं काम केल्यानंतर, कष्ट केल्यानंतर कुठंतरी विरंगुळा हवा असतो, म्हणून आपण आनंदाच्या शोधात वेगवेगळ्या ठिकाणी जात असतो. परंतु हा आनंद मिळवण्यासाठी आपण वाचलं पाहिजे, आपला जीव जाता कामा नये याचीही जाणीव कुठंतरी विशेषतः तरुण तरुणींना असणं अत्यंत गरजेचं आहे. उत्साहाच्या भरात, आनंदाच्या भरात खोल पाण्यात उतरून आपलं स्वतःचं जीवन उद्ध्वस्त होतं याची जाणीव नसल्यामुळं असंख्य वेळा असंख्य पर्यटक या पाण्यामध्ये वाहून गेलेलं आपल्याला दिसून येतात. तर आपण सर्वजण या पावसामध्ये, या पावसाळ्यामध्ये नदी ओलांडताना किंवा जे ओढे असतात, ओढ्यावरचे पूल ओलांडताना पाण्याचा प्रवाह जर जास्त असेल तर काळजी घेऊया. आणि पर्यटन स्थळाच्या ठिकाणी सुद्धा धबधब्यामध्ये उतरण्या अगोदर पाण्याचा प्रवाह किती आहे त्या ठिकाणी त्याचा आनंद घेण्या मिळवत असताना पाण्याचा वेग वाढत तर नाही ना, आपण खोल पाण्यात जात तर नाही ना, याची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. आणि ही काळजी न घेतल्यास आपल्याच कुटुंबाला अतिशय त्याचा त्रास होणार आहे आणि कुठंतरी आपला जीव जाण्याची दाट शक्यता निर्माण होणार आहे. हे या निमित्तानं मला तुमच्याशी सांग शेअर करायचं होतं आणि माझ्या सर्व मित्रांना या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं, या पावसाळ्याचा आनंद घ्या, परंतु आपला जीव सुरक्षित ठेवून आपलं जीवन अतिशय आनंदाने आपण जगलं पाहिजे, हेच मला या निमित्तानं सांगायचं होतं.